चोरीच्या प्रकरणामध्ये तिघांना अटक करत नाशिक ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे या कारवाईमध्ये सात गुन्हे उघड झाले नाशिक ग्रामीण जिल्हा पोलिसांनी मंदिरामध्ये चोरी करणाऱ्या सक्रिय टोळीचा पर्दाफाश करत तीन आरोपींना अटक केली आहे आतापर्यंत या आरोपींकडून मंदिर चोरीचे सात गुन्हे उघड झाले असून ज्यामध्ये सहासष्ट किलो पितळ आणि एक ग्रॅम चांदीच्या वस्तू जप्त करण्यात आल्या मंदिर चोरीच्या घटनांवर विशेष लक्ष देण्याच्या पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर यांच्या पथकाने गेल्या काही दिवसांपासून तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे तपासाला गती दिली त्या अनुषंगाने या कारवाईमध्ये तिघांना अटक करण्यात आली असून सुयोग अशोक दबणगे वर्ष एकवीस राहणार हिवरगाव पाचवा सगमनेर जिल्हा अहमदनगर संदीप उर्फ शेंडे निवृत्ती घोडे वर्ष तेवीस टिटवाळा कल्याण जिल्हा ठाणे आणि के तनील कदम वर्ष एकवीस राहणार आर के नगर कल्याण जिल्हा ठाणे आणि फरार आरोपी चार संदीप किसन सावे अकोले जिल्हा अहमदनगर दीपक विलास पाटेकर टिटवाळा कल्याण जिल्हा ठाणे असे आरोपींचे नाव असून त्यांना अटक केली आहे तसेच या आरोपींनी सिन्नर लासलगाव निफाड वाडी सारख्या भागात असलेल्या प्राचीन मंदिरांना लक्ष केले होते आणि चोरांच्या टोळीने मंदिरामध्ये बसवलेल्या सीसीटीव्हीचे डीव्हीआर आर देखील चोरले होते जेणेकरून त्यांची ओळख पटू शकली नाहीये पेकी एक छंद पूर्ण करण्यासाठी चोरी करायचं आरोपी गुगल मॅप्स युट्यूब सारख्या तंत्रज्ञानाच्या मदतीने मंदिरे निवडत असे आणि गुन्हा करत असे असे पोलीस तपासात देखील निष्पन्न झाले आतापर्यंत एक पूर्णांक पाच लाख किमतीचा माल हा जप्त करण्यात आहे यासोबतच नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली इतर मोहिमा देखील राबवण्यात आल्या बकरीच्या पार्श्वभूमीवर नाकाबंदी मोहीम सुरू आहे त्यामध्ये आतापर्यंत सत्तावन्न गुन्हे दाखल असून दोनशे त्रेसष्ट गायींची सुटका करण्यात आली आहे मंदिराच्या सुरक्षेसाठी आणि गोवंश संरक्षणासाठी विशेष फाळ ठेवणे आणि सतत कारवाई सुरू राहील लवकरच नाही अटक केली जाईल असे देखील पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री बाळासाहेब पाटील यांनी सांगितलंय नाशिक ग्रामीण जिल्ह्यामध्ये जे गुन्हे उघडकीस आलेले नाहीत अशा घरपुड्या आणि चोऱ्या या संदर्भात विशेष मोहीम सध्या सुरू करण्यात आलेली आहे त्याच्या अंतर्गत गेल्या आठ दहा दिवसामध्ये घरपोड्या आणि चोऱ्यांच्या गुन्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उघडकीस आणण्यामध्ये यश मिळालेलं आहे एल सी अधिकारी आणि सर्व अंमलदार याच्यामध्ये रात्रंदिवस प्रयत्न करत आहेत आणि याचाच परिणाम म्हणून अलीकडेच ज्या मंदिरासंदर्भातील चोऱ्या ह्या होत होत्या या सर्व चोऱ्या हो बाबतीमध्ये एक समाजामध्ये प्रचंड रोष होता संवेदनशीलता वाढत चालली होती आणि त्या अनुषंगाने विशेष लक्ष घेतल्यानंतर या बाबतीमध्ये तीन आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे एक पुण्यामधून आरोपीला अटक केलेला आहे दुसरा कल्याण टिटवाळा या ठिकाणून अटक करण्यात आलेला आहे तर या आरोपीकडून आत्तापर्यंत सात गुन्हे उघडकीस आलेले आहेत त्यापैकी पाच गुन्हे हे शिन्नरचे आहेत एक वाडीवारीचा आहे एक लासलगावचा आहे आणि या साथी गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे आरोपींचे आता या तिन्ही आरोपी पैकी एक आरोपी हा मेकॅनिकल इंजिनियर आहे सेकंड इयरला आहे हे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतात जे पुरातन मंदिरं आहेत ते गुगल मॅपवर शोधतात आणि याच्या बाबतीमध्ये कुलूप कसं तोडायचं आहे वगैरे याचं यूट्यूबवर माहिती घेतात आणि याच्या आधारावर हे संपूर्ण संघटितपणे अशा स्वरूपाचे गुन्हे हे करत आहेत यांच्याकडून अधिकही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे यांचे दोन साथीदारांची फरार आहेत त्यांच्या संदर्भातला सुद्धा शोध सुरू आहे काही ते शेअर मार्केटमध्ये सुद्धा स्वतःचा पैसा गुंतवतात त्यापैकी काही मोज मजा करण्यासाठी अशा प्रकारचे गुन्हे करतात आणि अशा पुरातन मंदिरातील जे वस्तू आहेत त्यांना अधिकची किंमत मिळेल अशा स्वरूपाची त्यांची धारणा आहे त्यामुळे या बाबतीमध्ये अधिकचा तपास केल्यानंतर नक्की ते माल कुठं देत होते ती पोना है तिया एक में ते घेणारे रिषीवर कोण आहेत या संदर्भातली अधिकची माहिती समोर येईल पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एक मे ते एकतीस मे पर्यंत एन डी पी एचच्या च्या संदर्भात एक विशेष मोहीम राबवण्यात येत आहे नाशिक ग्रामीण जिल्ह्यामध्ये या मोहिमेअंतर्गत मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात यश मिळालेलं आहे साधारणतः या मोहिमेच्या अंतर्गत बावीस गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये साधारणतः चार आठ लाख एकोणपन्नास हजार एवढा किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये गांजा अल आल, अल्पाजोन टॅबलेट्स आहेत ज्याला कोडी ज्याला आपण कुत्ता गोली म्हणतो कोडिन फॉस्फेट आहे भांग आहे आणि गांज्याचं सेवन करताना काही लोकांना त्या संदर्भात कारवाई करण्यात आलेली आहे हा विषय सामाजिक विषय आहे आणि याच्यामध्ये पोलिसांनी रात्रंदिवस ही मोहीम विशेष फक्त साजरी न करता वर्षभर अशा स्वरूपाच्या कुठल्याही स्वरूपाचा डी पी एसचा गुन्हा किंवा एनडी पी एस संदर्भात कुणीही इन्वॉल्व्ह असेल तर त्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्सचं धोरण सध्या ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये कुणी इन्वॉल्व्ह असेल तर त्याच्यावर कडक कारवाई करण्याची सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत याच्यामध्ये पोलीस आणि पोलिसातील कुठलाही घटक हा जर इन्वॉल्व्ह असेल या बाबतीमध्ये सुद्धा सक्त कारवाई संबंधित करण्याचं आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि निश्चितपणे या जिल्ह्यामधील एन डी पी एचचं ड्रग्ज हे कोणत्याही स्वरूपाचं मिळणार नाही या दृष्टिकोनातून सर्वांची मदत घेऊन पुढे ड्रग्जचे असेल पोलिस विभाग स्वतः करत असेल सामाजिक कार्यकर्ते असतील या संदर्भातले सोर्स असतील या संदर्भातले इन्फॉर्मर असतील या सगळ्यांनी एकत्र येऊन या बाबतीमधला जो समाजाला कलंक लावणारी गोष्ट आहे समाजाला उद्ध्वस्त करणारी गोष्ट आहे ते नष्ट करण्यासाठी एकत्रित येऊन काम करण्यासाठी आम्ही प्रतिज्ञा प्रतिज्ञाबद्ध आहोत घेतल्यानंतर काही विभागाची बैठक झाल्यानंतर काही महत्त्वाच्या सूचना सर्व अधिकारी अंबलबाले देण्यात आलेल्या होत्या विशेषतः या जिल्ह्यामध्ये जे दरपुडीचे आणि चोरीचे गुन्हे होत आहेत त्यांचं उघडकीचं प्रमाण जे कमी आहे ते वाढवण्यासाठी एल सी बी आणि सर्व पोलिसच्या डी बी स्क्वॉड यांना याबाबत सूचना देण्यात आलेल्या होत्या आणि त्याचा असे चांगला रिझल्ट हा गेल्या आठ दहा दिवसामध्ये मिळतो आहे आपण एल सी बीलासुद्धा काही लोकांना नव्याने तिथं नियुक्ती देण्यात आलेली आहे आणि एन सी बीची नियुक्ती हे त्याच्या कामाच्या बेसवर आहे अधिक चांगलं काम करा एल सी बीमध्ये तुम्हाला हो जाता येईल काम नाही केला एन सी बी त्यासाठी नाही आहे फक्त दिवस काढण्यासाठी एन सी बी आहे आणि त्याचं स्वरूप हे आता अतिशय चांगले तुम्हाला याच्यापूर्वी प्रेस नोट देण्यात आलेली होती त्यामध्ये मला वाटतं सहा घरपुड्या ओपन झालेल्या होत्या गेल्या तीन दिवसापूर्वी सहा घरपुडीची उकलकीस उघडकीस आणण्यामध्ये एन सी बीला यश मिळालेलं होतं आणि सगळ्यात भावनिक जो विषय असतो तो मंदिराच्या चोरी चोरीसंदर्भातल्या असतो लोकांच्या भावना अक्षय तीव्र होत्या वेगवेगळ्या ठिकाणी लोकांचे लोक भेटायला जात होते लासलगाव सिन्नर वाडीमरे निफाड या या ठिकाणी मंदिरे पुरातन मंदिराच्या संदर्भातल्या चोऱ्या होत्या आणि सर्व राजकीय नेते वरिष्ठ जे आपले प्रशासकीय अधिकारी आहेत होते तर सगळ्यांना हे लोक निवेदन देत होते की आमच्या अशा स्वरूपाची चोरी झालेली असताना सुद्धा आतापर्यंत डिटेक्ट होत नाही परंतु एन सी श्री मगर साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी अहोरात्र मेहनत घेऊन ते अत्यंत संवेदनशील असणारे जे चोरी आहे बकरी ईदच्या निमित्ताने पूर्ण जिल्ह्यामध्ये गोवंशाची कुठेही कत्तल होऊ नये या दृष्टिकोनातून संपूर्ण जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी नाकाबंदी सुरू करण्यात आलेली आहे या नाकाबंदीच्या अंतर्गत आतापर्यंत सत्तावन्न गुन्हे हे दाखल करण्यात आलेले आहेत त्यामध्ये एक्क्याऐंशी आरोपींना अटक करण्यात आलेली आहे दोनशे त्रेसष्ट प्राण्यांना आतापर्यंत मुक्त करण्यामध्ये यश मिळालेलं आहे हे साधारणतः किंमत त्याची एकोणसाठ लाख एकवीस हजार एवढी आहे आणि साधारणतः एक कोटी वीस लाखाचा संपूर्ण मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे या संपूर्ण मोहिमेअंतर्गत मालेगाव आणि संपूर्ण जिल्हा याच्या आंतर जिल्हा आंतरराज्य बॉर्डर जे आहेत त्या ठिकाणी आणि ही फक्त तात्पुरती नसून ही नाकाबंदी जरी सणापुरती असेल तरी सुद्धा वर्षभर गोवंशाची कत्तल होणार नाही या दृष्टिकोनातून पालघर सॉरी नाशिक ग्रामीण पोलीस दल हे निश्चितपणे सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे थँक्यू वृत्तसंकलन विभाग एबी न्यूज नाशिक